नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण राजस्थानातील प्रसिद्ध अशी भाजी बेसन गट्टे किंवा ज्याला आपण गट्ट्याची भाजी असं म्हणतो, अतिशय स्वादिष्ट लागते. तर चला आपण बघूया साहित्य काय घ्यायचं आहे ते. एक मोठी वाटी भरून मी घेतलं आहे बेसन म्हणजेच चणा डाळीचं पीठ. मी या ठिकाणी रेडीमेड घेतलेलं आहे बेसन पीठ. तुम्ही जे घरी आपण दळतो चणा डाळ ती पण घेतलं तरी चालेल. चमचा मध हळद घालायची आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा ओवा हातावरच थोडासा क्रश करून घेत आहे, त्यामुळे खूप छान स्वाद येईल. एक चमचा घ्यायची आहे लाल मिरची पावडर, चवीपुरतं घ्यायचं आहे मीठ आणि अर्धा चमचा घ्यायचा आहे हिंग. त्यानंतर यात ॲड करायचं आहे धणे आणि सूप यांची भरड. मिक्सरमधनं मी याला दरदरीतच केलेलं आहे, बारीक करायचं नाही आहे जास्त. अर्धा चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट घालायची आहे आणि एक चमचा घ्यायची आहे कस्तुरी मेथी आणि ही हातावरच अशी क्रश करून टाकायची आहे, त्यामुळे गट्ट्यांना खूप छान स्वाद येतो. आणि 2 चमचे घेतलं आहे दही. हे दही जे आहे ते खूप आंबट नाही आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आहे तेल. साधारण 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. या सर्व जिन्नस एकत्र मिसळून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. ह्या दह्यामध्येच शक्य होईल तेवढं भिजवून घ्यायचं आहे. जर आवश्यकता वाटली तर अगदी थोडंसं पाणी आपण मिक्स करणार आहोत. छान एकजीव झालेला आहे आणि आता अगदी थोडंसं पाणी मी यात ॲड करणार आहे. साधारण 3 ते 4 चमचे पाणी ॲड करायचं आहे. यासाठी अतिशय जास्त पाणी लागत नाही, अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हा छान गोळा मऊसूत असा भिजवून घ्यायचा आहे. गोळा मळून झाल्यानंतर वरतून अगदी थोडंसं याला तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण मळून मळून घेतला हा गोळा तर हे गट्टे अतिशय सॉफ्ट बनतात. गट्टे सॉफ्ट बनवण्यासाठी ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. मळून घेतलेल्या या कणकेचे मी 3 समान भाग करून घेते.
पोळपाटावर किंवा फ्लॅट सरफेसवर अशा पद्धतीने याचा व्यवस्थित असा एकसारखा आकारामध्ये रोल बनवून घ्यायचा आहे. सर्व बाजूने एकसारखा असा हा रोल झाला पाहिजे. अशाच पद्धतीने राहिलेल्या ह्या दोन कणकेच्या गोळ्यांचे सुद्धा मी रोल बनवून घेते. ही गट्ट्याची भाजी अतिशय स्वादिष्ट लागते, बनवण्यासही सोपी आहे. भांड्यामध्ये उकडण्यासाठी सोपे जावे म्हणून याला मी मधून थोडं कापून घेते. गॅसवर एक पातेलं ठेवले आहेत आणि त्यामध्ये साधारण 2 ग्लास पाणी घेतलं आहे. गट्ट्याचे रोलही रेडी आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये हे केलेले रोल सोडायचे आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला हे रोल उकळायला टाकायचे. 10 मिनटं झाकण ठेवून वाफवून घेऊ. ग्रेव्ही बनवण्यासाठी घ्यायचे आहेत 2 मीडियम साईज कांदे, 1 मीडियम साईज टोमॅटो, लसूण, आल्याचे काही तुकडे आणि त्याला मिक्सरमधनं असं वाटून घ्यायचं आहे. गट्ट्यांचे रोलसुद्धा छान वाफवले गेलेले आहेत. गॅस बंद करते आणि याला बबल्स आले आहेत, म्हणजे हे आपले छान उकडले आहे. हे रोल्स बाजूला थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. पूर्णपणे थंड झाल्यावरच मात्र हे कट करायचे आहे. आणि ज्या पाण्यामध्ये आपण गट्टे वाफवले आहेत ते पाणी फेकून द्यायचं नाही आहे, ते ग्रेव्हीमध्ये टाकण्यास आपल्याला मदत होणार आहे. एका बाउलमध्ये घ्यायचं आहे 3 चमचे दही. हे दही जास्त आंबट नाही आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही तिखट नसते पण यामुळे भाजीला रंग छान येतो. अर्धा चमचा घ्यायचा आहे गरम मसाला, अर्धा चमचा घ्यायचा आहे हळद, 1 चमचा घ्यायची आहे कस्तुरी मेथी, तिला असं हातावरच क्रश करून टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाले या दह्यामध्ये. अशा पद्धतीने छान मिक्स झाले आहेत. उकडून घेतलेले हे गट्ट्याचे रोलसुद्धा थंड झालेले आहेत आणि आता आपण याला कट करून घेऊया. तर मी साधारण 1-1 इंचाचे असे तुकडे कापून घेत आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त कट करून घेऊ शकतात. अशा पद्धतीने मी कट करून घेतले आहे.
गॅसवर कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये फोडणीसाठी घ्यायचं आहे थोडंसं तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये ॲड करायचे आहेत थोडेसे जिरे आणि एक तेजपान. चिमूटभर घेतलं आहे हिंग. कांदा टोमॅटोचं जे वाटण आपण मिक्सरमधनं करून घेतलं होतं ते आता ॲड करायचं आहे या तेलामध्ये. हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत हे मिश्रण कलर चेंज होई तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोची ग्रेव्हीचा रंग चेंज झाला आहे, छान तेलही सुटलं आहे. 2 लाल मिरची ॲड करायची आहे आणि जे मसाले आपण दह्यात कालवून घेतले होते ते ॲड करायचे. तुम्हाला जर दही आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात. ही ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. एकसारखे ढवळत मीडियम गॅसवर छान परतून झाली आहे. तेल सेपरेट व्हायला लागलं आहे. या स्टेपमध्ये कट केलेले हे गट्टे त्यात ॲड करायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. गट्टे उकडलेलं पाणी आता त्यात ॲड करायचे. मला अजूनही थोडी घट्ट वाटते भाजी, म्हणून मी यात आणखीन अर्धा ग्लास पाणी ॲड करते. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ भाजी आवडते त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. चवीपुरतं घालायचं आहे मीठ. व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे आणि याला आता एक छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आलेली आहे आणि आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. ही आपली राजस्थानी गट्ट्याची चमचमीत झणझणीत अशी भाजी रेडी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. Thanks for watching.